संध्याकाळचे सहा वाजलेले असतात. साताऱ्यामधील औंध पोलीस स्टेशनमध्ये एक फोन येतो. समोरील व्यक्ती म्हणतो, साहेब, मी वांजोडी या गावातून बोलत आहे. आमच्या गावामध्ये राहणारी स्नेहल माळी या विवाहितेचा खून झाला आहे. तसेच तिच्या मावस भावाने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या हत्येची माहिती मिळताच औंध पोलीस स्टेशनचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी मृतदेहाची पाहणी केली. स्नेहलचा मृतदेह हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला असतो. तिच्या पोटावर आणि छातीवर चाकूने आणि कोयत्याने वार केलेले असतात. तसेच मृतदेहाशेजारी चाकू आणि कोयता पडलेला असतो. तर घराच्या बेडरूममध्ये तिचा मावस भाऊ दत्तात्रय माळी याने गळफास घेऊन आत्महत्या केलेली असते. दोन्ही मृतदेह पाहून पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकते. मैतांच्या आईवडिलांकडून पोलिसांना अजून एक धक्कादायक माहिती मिळते, ती म्हणजे की स्नेहल माळी ही दोन महिन्यांची गरोदर असते व तीन चार महिन्यापूर्वी स्नेहलचे लग्न झालेले असते. पोलीस आता मृतदेहाचा आणि घटनास्थळाचा पंचनामा करतात आणि मृतदेह पोस्टमार्टमसाठी सरकारी रुग्णालयात पाठवून देतात. आता पोलिसांसमोर हे दुहेरी हत्याकांड कसे झाले याचा तपास करण्याचे मोठे आव्हान असते. पोलीस आता गावामध्ये तपास सुरू करतात व दोन्ही मैतांचे mobile call record detail check करण्यासाठी सायबर डिपार्टमेंटला पाठवून देतात. सायबर डिपार्टमेंट मोबाईल चेक करते व या सर्व माहितीवरून पोलिसांना या हत्याकांडाबद्दल संपूर्ण माहिती मिळते. या घटनेमुळे पोलीस देखील चक्रावून जातात. सख्या मावस भावाने आपल्या दोन महिने गरोदर असलेल्या बहिणीचा खून करून स्वतः आत्महत्या का केली असेल? या प्रकरणाची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यामध्ये वांजोडी नावाचे गाव आहे. या गावाची लोकसंख्या जेमतेम असून येथील लोक निसर्गरम्य वातावरणात राहतात. याच गावामध्ये काशीबाई आणि रमाबाई या दोन सख्या बहिणी राहत होत्या. त्या दोन्हींचे नवरे शेतामध्ये काबाड कष्ट करत होते. या दोन्हींपैकी एकीला मुलगा होता, त्याचे नाव होते दत्तात्रय सुरेश माळी, वय सत्तावीस. तर दुसरीला मुलगी होती, तिचे नाव होते स्नेहल वैभव माळी आणि तिचे वय असते बावीस वर्ष. स्नेहल आणि दत्तात्रय हे नात्याने मावस बहीण भाऊ होते. लहानपणापासून ते दोघेही एकमेकांचे चांगले मित्र होते. त्या दोघांच्या वयामध्ये पाच वर्षाचे अंतर होते. दोघेही एका शाळेत शिकत होते. दोघेही एकमेकांचे चांगले मित्र होते. या मैत्रीचे रूपांतर प्रेमात कधी झाले हे त्या दोघांना देखील कळले नाही.
बहीण भावाच्या नात्याला त्यांनी काळीमा फासला होता. ते दोघे आता शरीर संबंध देखील ठेवू लागले होते. आता स्नेहल हिचे लग्नाचे वय झाले होते. स्नेहलचे आई वडील तिच्यासाठी मुलगा शोधू लागले होते. स्नेहलसाठी शामगाव येथील एका मुलाचे स्थळ आले होते. दोघा कुटुंबाचा बघाबघीचा कार्यक्रम पार पडला. मुलाने पाहता क्षणीच स्नेहलला पसंत केले. तीन महिन्यापूर्वी स्नेहलचे लग्न समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे धूमधडाक्यात लावून देण्यात आले होते. आता स्नेहल आणि दत्तात्रय यांच्यामधला संपर्क तुटला होता. तिचे लग्न झाले होते तरी दत्तात्रय सारखा तिला फोन करत होता. काही महिन्यापूर्वी लग्न झालेल्या स्नेहलने आपल्या नवीन संसाराची स्वप्ने आपल्या उराशी बाळगली होती. आता तिला दत्तात्रय याच्यासोबत पूर्णपणे संबंध तोडून टाकायचा होता. पण तिकडे दत्तात्रयच्या मनामधून स्नेहलचे नाव काही जात नव्हते. तिला मिळवण्यासाठी तो कोणत्याही थराला जाण्याच्या तयारीत होता. तिच्या संगे बोलण्यासाठी तो तिला सारखा फोन करू लागला. त्याच्या या फोन करण्याला कंटाळून स्नेहलने त्याचा मोबाईल ब्लॉक लिस्टमध्ये टाकून दिला. तिने आपला नंबर ब्लॉक केल्यामुळे दत्तात्रयला आता तिचा खूप राग आला होता. केव्हा एकदा ती माहेरी येते आणि तिला संपवतो असे त्याला झाले होते. दोन महिन्यानंतर त्याला समजले की स्नेहल ही गरोदर आहे. ही बातमी कळताच त्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तिला या जगातून नाहीसे करण्यासाठी तो आता चाकू आणि कोयता खरेदी करून ठेवतो, तर पॅन्टच्या खिशात चाकू ठेवण्यासाठी जागा तयार करून ठेवतो. स्नेहल आता तिच्या माहेरी आलेली असते. तिच्या आईला घेऊन ती तिच्या मावशीला भेटण्यासाठी मावशीच्या घरी जाते. त्यावेळी दत्तात्रय हा घरात बसलेला असतो. स्नेहलला पाहताच तो तिच्याशी गोड गोड बोलू लागतो. ते दोघेजण घरात बोलत बसतात, तर त्या दोघांच्या आया म्हणजे सख्या बहिणी या बाहेर ओट्यावर गप्पा मारत बसलेल्या असतात. थोड्या वेळाने त्या दोघेही बाहेर निघून जातात. या संधीचा फायदा दत्तात्रय घेतो. तो आता स्नेहलला हाताने ओढून घरामध्ये नेतो. ती त्याच्यापासून सुटण्याचा खूप प्रयत्न करते, पण सारे प्रयत्न व्यर्थ जातात. तिच्या बांगड्यांचे तुकडे पडवीत पडलेले असतात. घरामध्ये नेल्यावर तो दरवाजाची कडी आतमधून लावून घेतो आणि चाकूने आणि कोयत्याने तिच्या पोटावर आणि छातीवर वार करतो. काही वेळातच ती प्राण सोडते. सर्व घरामध्ये आत्ता रक्ताचा सडा पडलेला असतो. त्याने दोन जीवांची हत्या केलेली असते. पोटातील बाळासह तिचा देखील जीव गेलेला असतो. त्यानंतर तो दुसऱ्या खोलीमध्ये जातो आणि गळफास लावून आत्महत्या करतो. या जगात येण्या अगोदर कोवळ्या जीवाला ही दुनिया पाहता आली नाही, त्यामुळे गावामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेमुळे या गावामध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.